नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील. प्रत्येक आईला पडणारा प्रश्न, मुलांच्या डब्यात दररोज काय द्यायचं, आणि जरी काही पदार्थ बनवून दिले तर ते हेल्दी पण असावेत आणि मुलांनी तो टिफिन संपवावा. मैत्रिणींनो, हा पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो किंवा तुम्ही टिफिनमध्ये जरी बनवून दिला तर मुले आवडीने खातील आणि बनवायला सोपा आहे, झटपट होणारा पौष्टिक असा पदार्थ आहे. तुम्ही याला dhirde म्हणू शकता किंवा चिला म्हणू शकता. पौष्टिक आहे, त्यासाठी कोणतंही पीठ वापरलेलं नाही, झटपट होणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. हे बघा, कांदा मी थोडासा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा बारीक केलेल्या आहेत. हिरवे मूग घेतलेले आहेत, म्हणजे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत आणि थोडंसं गाजर किसून घेतलेलं आहे, थोडंसं मी काकडी किसून घेतले आणि फुटाणे आहेत. भाज्या तुम्हाला आवडतात त्या पद्धतीने तुमच्या चवीनुसार कमी अधिक घेऊ शकता. माझ्याकडे गाजर तेवढं शिल्लक होतं म्हणून तेवढंच किसून घेतलेलं आहे. एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतले आणि एक वाटी फुटाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटून घेतलं, नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि छान असं त्याचं बॅटर बनवून घेतलं. हे जे जाडसर वाटण करून घेतलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. मोड आलेले हिरवे मूग आरोग्यासाठी पौष्टिक आहे, तसेच फुटाण्यामध्ये हाय प्रोटीन आहे, त्यामुळे आपण फुटाणेही खातो. आणि यामध्ये कसं गहू, ज्वारी, बाजरीचं पीठ तुम्ही ॲड करू शकता, मी त्यामध्ये ॲड केलेलं नाही. आणि तुम्हाला ज्या आवडतात किंवा तुमची मुलं ज्या भाज्या खात नाहीत तेही यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता, परंतु आज मी फक्त गाजर आणि काकडी घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी बारीक कट करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं, थोडंसं आपल्याला सैलसर करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि आता आपल्याला जे बाकीचे कांदा, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि थोडंसं लसूण जो आहे तो मोठा ठेचून घेतलेला आहे, तो त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी टोमॅटो घातलेला नाही, तुम्ही एखादा टोमॅटो बारीक चिरून त्यामध्ये घातला तरी त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. हा गाजर आहे, या भाजीसाठी वापरला जाणारा जे गाजर आहे ते थोडंसं किसून घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पनीर किसून घातलं तर ते आणखी हेल्दी होईल, परंतु यामध्ये पनीर घातलेलं नाही. हे सर्व जिन्नस जे आहे त्यामध्ये घातल्यानंतर एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुम्हाला जसं आवडतं तसं लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही dhirde किंवा चिला बनवून घेऊ शकता.
हे बघा, छान असं एकत्रित मिक्स करून घेतलं आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला जी आहे ते अशीच ठेवायची आहे. गॅसवरती जो आहे तो तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हा जो तवा आपण डोसा बनवण्यासाठी जो वापरतो तो तवा आहे. तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं, थोडंसं कांद्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही जे नारळाचं जे केसर आहे त्याच्या साहाय्याने थोडंसं तेल पुसून घ्या आणि पाण्याचा थोडासा हपका द्यायचा आणि पुन्हा जो आहे तो तवा छान असा पुसून मी घेतलेला आहे. यावरती कसं चिला बनवत असताना किंवा धिरडे बनवत असताना तव्याला चिटकू नये, त्यामुळे तवा छान असा पुसून घेतलेला आहे. आणि सुरुवातीला तेल घातलं तर आपल्याला हे छान असं बॅटर पसरवता येत नाही. तेल सुरुवातीला नाही घातलेलं आणि अशा पद्धतीने छान असं पसरून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये कांदा, गाजर, काकडी घातलेली आहे, त्यामुळे जास्त पातळ असं पसरवता येत नाही. थोडंसं पसरून घेतलं आणि मीडियम फ्लेमवरती छान असं झाकण ठेवून आपल्याला वाफ द्यायची आहे. थोडीशी वाफ बसल्यानंतर वरून आपल्याला तूप लावायचं आहे. इथे मी तूप लावलेलं आहे, तुम्ही तिथे तेलाचा वापरही करू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोणी असेल किंवा तूप असेल, तेल काही वापरू शकता. मी ते थोडंसं तुपाचा वापर करते. हे बघा, वरून थोडंसं तूप लावते आणि झाकण ठेवून आणखी थोड्या वेळासाठी वाफ देते, कारण एका बाजूने थोडंसं अजून भाजलेलं नव्हतं. थोडंसं तूप वरून सोडलं, आणखी झाकण ठेवून छान अशी वाफ देण्यासाठी ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे तो मीडियम ठेवायची आहे आणि लो किंवा मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, एका बाजूने छान असं भाजलं, आता त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. हे जे धिरडे आहे ते तव्याला चिटकत नाहीत, झटपट होतात. हे बघा, तव्याला न चिकटणारे धिरडे आपण सहजरित्या बनवू शकतो आणि झटपट होतात, पौष्टिकही तितकेच आहेत आणि चव जर म्हणशील तर खूप छान असे चवीला लागतात. हे दोन्ही बाजूनी अलटून पलटून छान असे शेकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये भाज्या ॲड केल्यामुळे ते आणखीनच छान चवीला लागतात. मग तुम्ही नारळाची खोबऱ्याची जी चटणी आहे त्यासोबत पुदिन्याची चटणी किंवा सॉससोबत किंवा एखादी भाजी असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. मुलं आवडीने खातात आणि डबा संपेपर्यंत मऊसूत असे राहतात. असे पदार्थ टिफिनमध्ये जर बनवून दिले तर कसं मुलं आवडीने खातात, तितकेही ते पौष्टिक आहेत. मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे असे हाय प्रोटीन असे सकाळचा जर ब्रेकफास्ट असेल तर तो पोटभरीचा नाश्ता होतो. थोडीशी बाजू पलटून दोन्ही बाजूने छान असा शेकून घेते. हे बघा, अजून थोडंसं एका बाजूला कच्चा होता म्हणून मिडियम फ्लेमवरती आणखी थोडा वेळ छान असा शेकून घेते. थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने प्रेस करून छान असं दाबून असं आपल्याला तो शेकून घ्यायचा आहे. हे धिरडे छान असे भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि राहिलेल्या मिश्रणाचे जे धिरडे आहेत ते याच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत.
छान खरपूस होईपर्यंत भाजला की चवीलाही छान लागतो आणि गरम गरम खाण्यासाठी खूप छानही लागतात. हे बघा, दोन्ही बाजूने छान असा भाजून झाला की एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. न तुटणारे आणि तव्याला न चिकटणारे असे हे धिरडे. हे बघा किती छान असे सुरेख झालेले आहेत आणि खमंग असे चवीचे. या पद्धतीने तुम्ही धिरडे नक्की बनवा. हे एक धिरडं बनवून झालेलं आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचं आपण आणखी धिरडे बनवून घेऊया. हे बघा किती सुरेख दिसते, खूप छान असतात आणि चवीला खूप छान लागतात. बघा, कधी बनवलं नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. त्याच तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं, छान असा तवा पुसून घेतला आणि राहिलेले जे मिश्रण आहे त्याचं थोडंसं अशा पद्धतीने धिरडे बनवून घेतले. हे बघा, अशा पद्धतीने पसरून दुसरे राहिलेले जे धिरडे आहेत मिश्रणाचे ते अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. हे बघा, झटपट होतात, मौसूद होतात, चवीला छान लागतात आणि मुलं आवडीने खातात. मुलांना आवडणारे अशा पद्धतीने मोड आलेले हिरव्या मुगाचे धिरडे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. एक धिरडं भाजून झालेलं आहे, दुसरंही आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. सर्व धिरडे बनवायचे. मग तुम्ही दह्यासोबत, खोबऱ्याची चटणी आहे, सॉससोबत, मुलांना ज्यासोबत आवडतात त्यासोबत ते मुलं खातात. दुसरं धिरडं जे बनवून घेतलेलं त्याला थोडंसं तूप लावून घेते आणि त्याची बाजू पलटून घेते. तव्याला न चिकटणारे धिरडे बनवायला सोपे असणारे आणि झटपट होणारे. बघा अशा पद्धतीने कोणत्याही तव्यावरती जरी केले, मग तो भिडाचा तवा असू द्या किंवा लोखंडाचा किंवा आपण चपातीसाठी जो वापरतो नॉनस्टिकचा, तुम्हाला ज्या तव्यामध्ये तुम्ही जसं बनवता त्या तव्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तव्याला न चिकटणारे, झटपट होणारे आहेत आणि हे तुटत नाहीत बनवताना, तितकेच ते हेल्दी आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, खूप छान असे धिरडे झालेले आहेत. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील आणि मग प्रत्येक आईला पडणारे प्रश्न की दररोज डब्यात काय द्यायचं, तसंच या पद्धतीने हे धिरडे नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. बनवायला सोपे, झटपट, पौष्टिक असा हा पोटभरीचा नाश्ता.